नमस्कार. पोलीस फ्लॅश न्यूजच्या स्टुडिओमध्ये आज आपल्यासोबत राजकीय विश्लेषक, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सत्यनारायणजी शेडगे आहेत. आज आपण त्यांना विचारूयात की शिवेंद्रसिंह राजे भोसले आज सातारा विधानसभेतून मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेले आहेत, तर काय सांगतील?
नमस्ते. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचं काम अतिशय महत्त्वाचं असून त्यांनी युती शासनाच्या काळामध्ये अनेक शासकीय योजना आणल्या. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी युती शासनाच्या काळामध्ये विकासाचा फंड सातारा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणला. तसेच लाडकी बहीण योजना ही फलश्रुत झाली आणि अनेक लोकांचं म्हणजे जनजीवन चांगल्या प्रकारे सुरळीत करण्याचं काम शिवेंद्रराजे भोसले यांनी केल्यामुळे त्यांचा निश्चितच विजय होता, हे आपल्याला मान्य करावंच लागेल. याचबरोबर आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच ते पूर्णपणे पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळे दोघांचं मतदानाचा जर आकडेवारी जर काढली तर निश्चितच शिवेंद्रराजे भोसले हे फार मोठ्या फरकाने निवडून येणार हे निश्चितच होत.